चालली. एका वारकऱ्याला सांगितलं, ओ वारकरी बाबा, ओ वारकरी बाबा, कुठं चालला? चाललो पांडुरंगाला भेटा. काय असतो, कसा असतो? म्हणजे बाळा तुला आल्याशिवाय कळणार नाही, मला घेऊन चाल. अरे तू लहान आहे, छोटा आहे, तुला घरचे येऊ देणार नाही. येऊ देतील बाबा, न्या ना मला, न्या ना मला. छोट्या आबाजीला ते वारकरी पंढरपूरला घेऊन गेले. आबाजी कुठे गेला, आबाजी कुठे गेला, शोधाशोध सुरू झाली. 15 दिवसांनी आबाजी पंढरीच्या पांडुरंगाला भेटून गावामध्ये आला. गावामध्ये आल्यानंतर गावच्या मंदिरात हा आबाजी थांबला. आई वडिलांनी, घरच्या मंडळीने सांगितलं, आबाजी घरी चल बाबा, घरी चल. मी घरी नाही येणार बाबा, मी घरी नाही येणार आई. अरे का रे? आबाजीला जीवनाचं सार पांडुरंगाला भेटून आल्यानंतर कळालं होतं. आबाजीनं सांगितलं, मी घरी तेव्हाच येईल ज्या दिवशी तुमच्या आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ असेल आणि मांसाहार बंद असेल तेव्हाच मी घरी. बालहट्ट. घरातल्या सगळ्या लोकांनी त्या दिवसापासून मांसाहार बंद केला, गळ्यात माळ घातल्या, आबाजी घरी गेला. आणि एक दिवस हा आबाजी नारायणगडावर गेला. माणिक, संत माणिक महाराजांची गाठ पडली. माणिक महाराजांना कळाला हा पोरगा कसा आहे. गडावर काही दिवस थांबला आणि एक दिवस परीक्षा म्हणून त्याचं मन आबाजीचं रमलं. आणि परीक्षा, गुरु कशी शिष्याची परीक्षा घेतो बघा. शिखरावर चढले एक दिवस आबाजी आणि आबाजीला सांगितलं संत मानकोजी महाराजांनी, म्हणे आबाजी माझ्यासाठी काय करू शकतोस? गुरुभक्ती ऐका, पितृवचन संपला आता गुरुभक्ती सुरू झाली. माझ्यासाठी काय करू शकतोस? म्हणे गुरुराया तुमच्यासाठी तुम्ही म्हणाल तसं. मग या कळसावरून खाली उडी मारू शकतोस? आबाजी कळसावरून खाली उडी मारली, केसाला सुद्धा खरचटलं नाही. संताचा महिमा तो बहु दुर्लभ. बंकट स्वामी नारायणगडावर आले. चुनचुनीत हुशार पोरगा पाहिला आणि बंकट स्वामींनी संत मानकोजी महाराजांना सांगितलं, याला माझ्याकडे पाठवा. आळंदीला गेले आबाजी, शिकले सगळ्या विद्या, सगळं ज्ञान बंकट स्वामींनी दिलं. परत नारायणगडावर आलं. स्मशान वैराग्य आबाजीला प्राप्त झालं. आणि त्या ठिकाणी माणिक महाराजांनी त्या आबाजीला मंत्र दीक्षा दिली, गळ्यात माळ घातली आणि आबाजीचं नाव भगवान बाबा ठेवलं. मग त्या भगवान बाबा उत्तराधिकारी झाल्यानंतर नारायणगडाचं कार्यक्षेत्र त्यांनी वाढवलं. जामखेड जवळ खर्डा गाव आहे आणि त्या खर्ड्यातून फिरता नारळाच्या सप्त्याची सुरुवात केली. शेकडो सप्ते भगवान बाबांनी त्यावेळेस प्रत्येक गावामध्ये सुरू केले. ज्या गावामध्ये हरिनाम सप्ताह होत नव्हता त्या गावामध्ये भगवान बाबांनी सप्ताह सुरू केला. नारायणगडाचं साम्राज्य वैभव हळूहळू वाढू लागलं. परंतु एखादा व्यक्ती जर सामाजिक कार्य जर करत असेल ना, चांडाळ चौकडी मंडळींना देखवत नाही राजो. त्याची ते बदनामी करायला सुरुवात करतात, त्या संताला त्रास द्यायला सुरुवात करतात. भाऊबंदकीत जर एखादा आपल्याला आवडत नसेल त्याचा बांध करतात, त्याच्यावर खोट्या केसेस दाखल करतात, त्याला एखाद्या लफड्यात फसून टाकीत्यात, त्याची निंदा करतात. परंतु सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, जो माणूस नीतीनं वागतो ना त्याच्या पाठीमाग साक्षात पांडुरंग परमात्मा असतो. आणि भगवान बाबाची बदनामी करण्यासाठी नारायणगडावर ज्या शयन कक्षामध्ये भगवान बाबा शयन करायचे ना, त्या शयन कक्षाच्या गादीवर चांडाळ चौकडी मंडळीनं एक दोन चोळ्या आणि बांगड्या आणून ठेवल्या. लोक कोणत्या थराला जातील चांगल्या माणसाला बदनाम करायला? चोळ्या आणि बांगड्या आणून ठेवल्या आणि गावामध्ये बदनामी करायला सुरुवात केली. हर हा वैराग्य माणूस आहे, हा साधू माणूस आहे, स्वतःला संत समजतो, कीर्तन करतो, प्रवचन करतो आणि याच्या गादीवर बांगड्या सापडल्यात, याच्या गादीवर चोळ्या सापडल्यात, महिलांच्या वस्त्रांचं याच्या गादीवर काम काय? परंतु जे लोक भगवान बाबांना मानणारे होते ना, म्हणे आमचे भगवान बाबा तसे नाहीयेत, त्यांच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे, ते असं चुकीचं कधीही वागणार नाही. ही गोष्ट जेव्हा भगवान बाबांना कळाली ना, भगवान बाबांचं अंतःकरण घायाळ झालं, रक्तबंबाळ अंतःकरण झालं भगवान बाबांचं, मन उदास झालं. आणि नारायणगडाजवळ भगवान बाबा थोडेसे बाजूला गेले. त्याने खिनभर पांडुरंगाचं स्मरण केलं आणि विचार केला, देवा मी जे काही कार्य करतोय हे समाजासाठी करतोय, माझा कुठलाही हेतू नाही, शुद्ध व्यवहार आहे, शुद्ध आचार आहे, संपूर्ण आयुष्य मी समाजासाठी पांडुरंगाच्या भक्तीत घालवलंय आणि ही लोक जर माझी बदनामी करत असतील तर मी करायचं काय? भगवान बाबांनी अंतःकरणामध्ये एक प्रश्न निर्माण केला आणि भगवान बाबांनी एक न भूतो ना भविष्य, जगाच्या इतिहासात कोणी असा निर्णय घेतला नसेल असा एक टोकाचा निर्णय त्यावेळेस भगवान बाबांनी घेतला. भगवान बाबा स्वतःच्याच अंतरात्म्याला म्हणू लागले, भगवाना अरे ज्याच्यामुळे ही तुझ्याकडे लोक बोट दाखवतात ना ते गुप्त इंद्रियच ठेवायचं नाही, म्हणजे करून लोक आपल्याकडं अशा संकुचित भावनेनं पाहणार नाही. म्हणून भगवान बाबांनी दोन गारगोटीचे तुकडे मोठा मोठाले आपल्या हातामध्ये घेतले आणि भगवान बाबांनी आपल्या दोन हातांनी स्वतःच गुप्त इंद्रिय दगडाने ठिसून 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 रक्तबंबाळ केलं. प्रचंड रक्तस्राव झाला. भगवान बाबा बेशुद्ध पडले. दवाखान्यामध्ये भगवान बाबांना नेण्यात आलं. लोक रडायला लागले, भगवान बाबांनी असं करायला नको होतं. 2 ते 3 दिवस गेले असतील महाराज, फार तर 4-6 दिवस गेले असतील. रघु बाबांच्या सेवेकरांना ही बातमी कळाली. ज्या ठिकाणी भगवान बाबा रक्त बंबाळ झाले ना, त्या ठिकाणी लोक ती जागा पाहायला गेले. तर काय चमत्कार घडला. सांडिले रक्त, त्या ठिकाणी उगवले तुळशी. आरती भगवान बाबा
बाबा आरती भगवान बाबा.
असे हे भगवान बाबा लोटांगण घातलं, क्षमा मागितली, परंतु भगवान बाबांनी अजून एक टोकाचा निर्णय घेतला. ज्या नारायणगडावर या भगवान बाबाचा अपमान झाला ना, ते नारायणगड कायमच सोडून द्यायचं आणि हिमालयात निघून जायचं. गड सोडला बाबांनी. किती त्यागी वृत्ती होती भगवान बाबांची, किती त्यागी वृत्ती होती. अरे अडीच अडीच वर्ष आपण उपसरपंच पद वाटून घेतो कधी कधी, नाही सोडती लोक, सोडतात, खुर्ची डोक्यात घालतात, पण नको म्हणते अजून अडीच वर्ष. अरे तुला धोतराला गाठण बांधताय ना, कवर खुर्चीला चिटकवतो, खुर्ची चिटकली तुला धोतराला. त्याग केला नारायणगडाचा आणि भगवान बाबा हिमालयाच्या दिशेने निघले. इकडे भगवान बाबांचे सेवेकरी बाजीराव पाटील, आणि बाजीराव पाटलांच्या आईनं सांगितलं, बाजीरावा अरे भगवान बाबा माझा आत्मा आहे, भगवान माझा आत्मा जर मला सोडून जाणार असेल मी जगू कशासाठी? बाजीरावा जोपर्यंत भगवान बाबा परत येत नाही ना, तोपर्यंत पाण्याच्या घोटाला सुद्धा मी शिवणार नाही. बाजीराव पाटील भगवान बाबांना शोधत शोधत नगरपर्यंत आले आणि नगरपर्यंत आल्यानंतर शोधाशोध केली, भगवान बाबांची गाठ पडली, पाय धरली, रडले बाजीराव पाटील. भगवान बाबा म्हणे नाही, आता परत येणे नाही आणि जाणे सुद्धा नाही. परंतु बाजीराव पाटलांनी कळवळून विनंती केली, भगवान बाबा अवतार तुम्हा धराया कारणे उद्धाराया जन जड जेव्हा. माऊलीनं ताटी लावून घेतली, मुक्ताईनं ती ताटी उघडली. तसे बाजीराव पाटलांनी कळवळून विनंती केली, तुम्ही नका नारायणगडावर राहू, चला आपण दुसरीकडे शोधू. म्हणून फिरता फिरता एक नगर जवळ ढुम्याचा डोंगर आहे. त्या ढुम्याच्या डोंगरावर धौम्य, ढुम्या म्हणजे धौम्य ऋषींचे समाधी स्थान आहे. त्या डोंगरावर फिरत फिरत बाजीराव पाटील भगवान बाबा त्या ठिकाणी आले. त्या ठिकाणी कुटिया केली आणि आपल्या शिष्याच्या आग्रहाखातर ऐश्वर्य संपन्न भगवान बाबा, जी गंगा नावाची घोडी भगवान बाबांकडे होती, राजबिंड व्यक्तिमत्व, कोट अंगठ्या सोनं नाणं असं ऐश्वर्य संपन्न असणारा एक महान संत त्या ढुम्याच्या डोंगरावर साध्या कुटियामध्ये राहू लागला. स्मशान वैराग्य, दगडावर आंघोळ करायला लागला. आणि त्या ठिकाणी येणारे भक्त त्यांच्या डोळ्यामध्ये भगवान बाबांचं अवस्था पाहून खळखळा डोळ्यामध्ये पाणी यायचं. आणि भगवान बाबांनी त्या ठिकाणी संकल्प केला, आजपासून या ठिकाणी आपल्याला एक गड बांधायचा आहे. फक्त आदेश निघाला संतांच्या मुखातून आणि 12 वर्षामध्ये न भूतो ना भविष्यती असा त्या ठिकाणी गड तयार झाला. आणि त्या गडाला त्यावेळीचे मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण आले आणि चव्हाण साहेबांनी त्या गडाला नाव काय द्यायचं, तर त्यावेळेस यशवंतराव चव्हाणांनी सांगितलं, या गडाचं नाव भगवान गड. मग असे ऐश्वर्य संपन्न असणारे भगवान बाबा गड उभा राहिला, कार्य चालू झालं. आणि एक दिवस भगवान बाबांच्या कानावर वार्ता कळाली, जवळच एक गाव आहे बीड जिल्ह्यामध्ये, त्या ठिकाणी पौर्णिमेच्या वेळेस वेताळेश्वराची यात्रा आहे आणि शेकडो बकरांची कत्तल केली जाते. संतांचा महिमा, गुरु भक्ती ऐका, शेकडो बकरांची कत्तल केली जाते, देव नाही, धर्म नाही, काय नाही, काय नाही. भगवान बाबा म्हणे ती कत्तल मी बंद करतो. भगवान बाबांनी आपला ताफा त्या गावामध्ये नेला. 2 दिवस भगवान बाबांनी कीर्तन केलं आणि तिसऱ्या दिवशी पौर्णिमेच्या दिवशी शेकडो बकरांची कत्तले, जो तो नवसाचे बकर कापायचा, जो तो नवसाचे बकर कापायचा. भगवान बाबा म्हटले, 2 दिवस कीर्तन केले, तुम्ही माळी घातल्यात, थोडं माझं एक वाक्य ऐका, मला वचन द्याल. भगवान बाबांचं कीर्तन लोकांना आवडलं, म्हणजे दिलं वचन बाबा, तुम्ही म्हणाल ते आम्ही करू. म्हणे आज पौर्णिमा आहे, पौर्णिमेला कोणत्याही प्रकारचं मदिरा पान आणि मांसाहार करायचं नाही, कोणत्याही पशुची हत्या करायची नाही, कोणत्याही जीवाचा न घडो मत्सर.
लोक म्हणे ठीक आहे बाबा, पण आमच्या पिढ्यांची परंपरा आहे, देव नाराज होईल, मी बघतो म्हणते. सगळ्यांनी निर्णय घेतला, परंतु गावात एक उन्मत्त झालेला त्यावेळचा धनदांडगा सावकार होता. 2-3 बकर वाजत गाजत मिरवणूक त्या वेताळेश्वराच्या मंदिराजवळ आली. सुरा हातात आहे, बकर कापायचे. भगवान बाबा त्या सावकारा पुढे जाऊन उभे राहिले. म्हणे सावकार दादा, तुमच्या पाया पडतो, विनवतो तुम्हाला, ह्या निष्पाप जीवांची हत्या करू नका. म्हणे ए बाबा, तुझं कीर्तन संपलं, तुझ्या गावाकडे जायचं, आमच्या रूढी परंपरा, आमचे नियम धर्म आम्हाला पाळू दे, बाद झालं तुझं कीर्तन आता. म्हणे तुम्हाला मारलं तरी मी हे गाव सोडणार नाही, सोडील एका अटीवर, तू ह्या 2-3 बकरांना सोडून देशील त्यावेळेस. भगवान बाबांनी त्या सावकाराला म्हटलं, सावकार दादा, तुम्ही ह्या बकरांच्या मानेवर काय फिरवणार आहे? ते म्हणे दिसत नाही का हा सुरा? म्हणे एक काम करा, तो सुरा अगोदर या भगवान बाबाच्या मानेवर फिरवा आणि मग ह्या बकराच्या मानेवर फिरवा, तेव्हाच मी गाव सोडेल. भगवान बाबा होते ते. सावकाराच्या हातातला सुरा गळून पडला, लोटांगण घातलं. आणि पण आमच्या परंपरेचं काय, आमचा वेताळेश्वर कोपेल. त्यावेळेस भगवान बाबांनी आपल्या स्वतःच्या गळ्यातली तुळशीची माळ काढली आणि त्या वेताळेश्वराच्या गळ्यात घातली आणि सांगितलं, आजपासून तुमचा वेताळेश्वर वैष्णव झालाय, माळकरी झालाय. इथून पुढे त्या वेताळेश्वराला कोणत्याही प्रकारचा बकऱ्याचा कोंबड्याचा नैवेद्य दाखवायचा नाही. काय महिमा होती त्या महात्म्याची महाराज. आणि त्यांचे आपण पाईक आहोत, त्यांचं आपण मंदिर बांधलंय. म्हणून स्वामी काज गुरुभक्ती आईवडिलांची सेवा केल्यानंतर भगवान बाबांसारखे संत आपल्या जीवनात येतात आणि असे संत आपल्या जीवनात आल्यानंतर या इमारतीला फळे येतात आणि जगातला स्वामी आपल्याला सापडतो. तो अर्ध्या मिनिटात स्वामी म्हणजे नेमकी काय मी तुम्हाला सांगतो. मला एक सांगा, देव एक का अनेक? देव एक का अनेक? प्रश्न घ्या. आई वडिलांना 4-5 मुलं.